नमस्कार मंडळी, रामराम. गरिबी में आटा गीला हे तुम्ही ऐकलंय का? तर माझ्यासोबत ते झालेलं आहे, ते मी पुढे सांगते. आधी रॅम्पवॉक कसा झाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. एकाच दिवशी भरपूर कामं, वेळेचा अभाव आणि अनेक अडचणी हे माझ्यासोबत नेहमीच घडतं. तर नांदेडमध्ये आज ऑरेंज अलर्ट आहे, कारण दिवसभर पाऊस होता आणि किटूचा वाढदिवसही आहे. फॅशन शोसुद्धा आजच होता. भर पावसामध्ये मला पावभाजीसाठी भाज्या घेऊन जायच्या होत्या आणि त्या आम्ही घेऊन आलोत. कारभारी भरपूर चिडचिड करत होते, कारण पाऊस भरपूर होता. रेनकोट घातलेला असताना सुद्धा आम्ही भिजलोत. घरी आल्यानंतर ताईंनी सगळ्या भाज्या कट केल्या, मी त्या स्वच्छ धुवून उकळायला ठेवल्या, कारण पावभाजी बनवायची होती. आणि आता एक केलं आणि ते सगळ्यांनी खाल्लं असं होत नाही. तर आमच्याकडे अर्ध्या जणांसाठी स्वयंपाक केला आणि मुलांसाठी आणि आमच्या दोघींसाठी पावभाजी बनवली, कारण बड्डे होता आणि किट्टूची इच्छा होती की त्याच्या सगळ्या मित्रांना पावभाजी खाऊ घालायची. आणि इव्हेंटमधला माझ्याकडे गजरा होता, तो मी लावत होते आणि बिट्टूचं असं म्हणणं होतं की नाही, माझ्या मम्मीला सुद्धा दे. तर बघा त्याचा किती जीव आहे त्याच्या मम्मीवरती. चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.